नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एक नवीन लटकन डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर हा कपडा सिल्क होता, तर त्याला मी अस्तर लावून घेतलेला आहे बघा. तर कपड्याची आता रुंदी घ्यायची आहे 3.75 इंच आणि लांबी घ्यायची आहे 3.75 इंच. बघा मी अस्तर लावून घेतलेला आहे या कपड्याला आणि मुडपून याला आता शिवून घ्यायचं आहे बघा. असा कपडा ठेवायचा आहे आणि याला असं शिवून घ्यायचं आहे. व्यवस्थित कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आता दोन्हीही बाजूनी असा एक त्रिकोण करून शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही लटकन डिझाईन नक्कीच आवडेल. तर किती छान लटकन डिझाईन तयार होणार आहे बघा. तर असे दोन मी कापड शिवून घेतलेले आहेत. तर याला आता सेंटरमधून असं मुडपून घ्यायचं आहे, त्यातून अनेक वेळेस मुडपून पलीकडच्या साईडने ठेवून शिवून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने दोन्हीही साईडने शिवून घ्यायचं आहे. तर या साईडला पण सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. तर बघा असा कोन करून त्यातून एक वेळेस पलटी करायचा आहे याला आणि मग शिवून घ्यायचं आहे. तर बघा एका साईडनं असं शिवून झाल्याच्या नंतर आता दुसऱ्याला पण सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान लटकन डिझाईन तयार होणार आहे. ब्लाऊजसाठी ही लटकन डिझाईन मी शिवत आहे. तर आता इथं काय करायचं आहे, नॉट ठेवून घ्यायचं आहे इथं आणि दोन्हीही कपडे एकमेकावर ठेवायचे आहेत हे आणि साईडने शिवून घ्यायचं आहे बघा. अर्ध्यापासून शिवून घ्यायचं आहे, इकडेही अर्ध्यापर्यंत शिवत यायचं आहे बघा. दोन्हीही बाजूनं अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ मोठा का होईना पण मी सावकाश शिवून दाखवलेला आहे. याला आता सव्वाशी करून घ्यायचं आहे बघा. नॉट बाहेर खेचायचा आहे. तर अशा पद्धतीने नॉट ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर नॉट आतल्या बाजूनी पॅक होणार आहे बघा. तर याच्या खाली आणखीन आपल्याला डिझाईन करायचे आहे. तर सेंटरमध्ये असं पकडायचं आहे. आता सुई दोऱ्याच्या साहाय्याने इथं शिवून घ्यायचं आहे बघा. दोन्हीही टोक अगोदर एका साईडने शिवून घ्यायचं आहे, नंतर दुसऱ्या साईडने शिवून घ्यायचं आहे.
आणि दोन्हीही टोक एका जागी ठेवून सेंटरमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर दोन्हीही टोकाला बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. बघा दोन्हीही टोक एकमेकासमोर ठेवून व्यवस्थित त्याला शिवून पॅक करून घ्यायचं आहे. तर इथं शिवून झाल्याच्या नंतर आता खाली काय करायचं आहे बघा आपल्याला. तर मी एक छोटासा कपडा घेणार आहे आणखीन एक. बघा असं लटकन तयार होणार आहे. याला आणखीन खाली डिझाईन करायचे आहे. तर पूर्ण डिझाईन झाल्यानंतर किती छान लटकन तयार होणार आहे बघा. तर खालच्या साईडने छोटंसं आपल्याला एक लटकन तयार करायचं आहे. बघा याला असं शिवून घ्यायचं आहे. एक वेळेस शिवून झाल्याच्या नंतर साईडचा कपडा कट करून अनेक वेळेस मी थोडंसं समोरचं मुळपून शिवून घेतलेलं आहे बघा. तर याला आता सवाशी करायचं आहे. हाताने येत नसेल तर थोडंसं सुईने आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही छोटंसं लटकन शिवून तयार झालेलं आहे. तर इथं काय करायचं आहे, सुई दोऱ्याने व्यवस्थित एक गाठ मारून घ्यायची आहे आणि त्यामध्ये दोन आपल्याला मणी वळून घ्यायचे आहेत. मी गोल्डन कलरचे मणी इथं टाकणार आहे बघा. गोल्डन कलरचे मणी आहे तिथं मी दोन टाकणार आहे. खाली इथं आता छोटंसं लटकन त्याच्यातून सुई दोऱ्याने ओवून घ्यायचं आहे. तर सुई दोऱ्याने खाली घेतल्याच्या नंतर अनेक वेळेस सुई दोरा वरी घ्यायचा आहे आणि इथं छोटीशी गाठ देऊन मण्यातून सुई दोरा वरी घ्यायचा आहे. बघा दोन्हीही मण्यातून सुई दोरा वरी घेऊन इथे एक गाठ घालायची आहे, म्हणजे तुमचं खालचं लटकन हे व्यवस्थित पॅक बसेल तिथं. बघा अशा पद्धतीने ही लटकन डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज लटकन डिझाईन कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्ही ही ब्लाऊज डिझाईन बघून बोर झाला असाल म्हणून मी एक आज नवीनच व्हिडिओ टाकलेला आहे, तोही ब्लाऊज लटकन डिझाईन आहे. हे ब्लाऊजसाठी शिवलेलं लटकन आहे. तर डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.